NARI SHAKTI NEWS, नारीचा आवाज, सत्याची ओळख.
नमस्कार, जय भीम, जय शिवराय. शाहू फुले आंबेडकर व अ, अण्णाभाऊ साठे तसेच माता रमाई आणि माता सावित्रीबाई यांच्या विचारांना त्रिवार अभिवादन करून मी माझी ओळख सांगते. मी सौ आम्रपाली दीपक जवंजाळ, आपल्या अ, प्रभाग क्रमांक तीन गंगानगर या ठिकाणाहून मी नगरसेविकेसाठी अ, इच्छुक उमेदवार आहे. माझे शिक्षण B A G D C and A झालेले आहे. मी जवळजवळ पंधरा वर्ष झाले अ, सहकारी क्षेत्रामध्ये अ, प्रमाणित लेखापरीक्षक म्हणून कार्यरत आहे.
अ, ताई, तुम्ही अ, प्रभाग क्रमांक तीनमध्ये आहात, तर अ, लोकांसाठी तुम्ही काय काय म्हणजे सुविधा करू शकता महिलांसाठी? आणि अ, म्हणजे इथं बसस्टॉप नाही महिलांसाठी, तर महिलांसाठी तुमचं त्याबद्दल काय मत असणार आहे? त्यासाठी तुम्ही कुठल्या कुठल्या वरिष्ठांशी भेटला, तुमचं काय बोलणं झालं?
अ, या संदर्भात अ, आपल्या अ, महापौर वैशालीताई, माजी महापौर वैशालीताई बनकर यांच्याशी आम्ही त्या अ, बस संदर्भात संपर्क केला होता की गंगानगर या प्र प्रभागामध्ये अ, खालीपर्यंत येण्यासाठी बस सुविधा नाही आहे. मोठ्या प्रमाणात अ, जनता ही रिक्षानेच जास्तीत जास्त प्रवास करते आणि ज- आपल्या गंगानगर ते भेकराईचं अंतर अ, जास्त आहे. तिथपर्यंत त्यांना जर बसने जायचं असेल तर तिथपर्यंत त्यांना चालत जावं लागतं. आणि स समाज अ, जो गंगानगरमधील जो समाज आहे तो सामान्य जनता आहे, तर त्यांना तो रोजचा रिक्षाचा खर्च परवडणारा नाही आहे. तर त्या संदर्भ त्यासाठी अ, आम्ही महापौर वैशालीताई बनकर यांच्याकडे बससाठी प्रस्ताव नेला होता. त्यानंतर अ, काही रस्त्यांच्या अडचणींमुळे त्यांनी तो म्हणजे प्रस्तावाच्या त्याबद्दल पुढे चर्चा होऊ शकली नाही, पण येत्या काही वर्षांमध्ये आम्ही त्यासाठी नक्कीच प्रयत्न करणार आहोत.
यापर्यंत आत्तापर्यंत लोकांनी आश्वासनच दिलेत की महिलांसाठी आपण बसस्टॉप करू, सुविधा करू, तर आतापर्यंत ते आश्वासनच राहणार आहेत का पुढं कंटिन्यू ते ह्याच्यावरती काय पर्याय निघणार आहे?
नाही नाही, आतापर्यंत आश्वान आश्वासनं राहिली असतील, पण आपण आश्वासन कोणतंही देणार नाही. जे सांगितले ते काम आपण पूर्ण करणारच आहोत. अ, त्याबद्दल नागरिकांनी खात्री बाळगावी. जनतेला तसा विश्वास आहे की अ, यांच्याकडून ते काम होऊ शकतं.
म्हणजे महिलांनी अ, तसंच इथल्या अ, स्थानिक नागरिकांनी तुमच्यावर आशा ठेवून किंवा तुमच्यावर विश्वास ठेवून ह्या म्हणजे विश्वास ठेवलं ठेवणं हे कितपर्यंत असणार आहे?
अ, आत्ता ज्याप्रमाणे आम्ही या प्रभागात फिरत आहोत त्यातून जनतेशी झालेल्या संवादामधून आम्हाला उत्कर्षाने जाणवतं की लोकसहभाग आणि लोकांचा विश्वास आणि सोबत खूप मोठ्या प्रमाणात आमच्यासोबत आहे. त्यांना विश्वास आहे की अ, ताई आल्या तर काहीतरी आपल्यासाठी नक्कीच करतील, फक्त आश्वासन असणार नाही त्यांचं.
आणि बऱ्यापैकी इथं पाण्याचा भरपूर प्रॉब्लेम आहे, अडचणी आहेत महिलांसाठी. वारंवार पाण्याचा प- प्रश्न हा सुटत नाही आहे, तर त- तो प्रश्न तुम्ही मार्गी लावणार का? तर लावत असला तर कशा प्रकारे मार्गी लावणार?
नक्कीच आपण अ, प्र पाणी प्रश्न मार्गी लावणार आहोत.
गेली वीस वर्षात वीस बावीस वर्ष झाले मी लग्न होऊन इथे आले तेव्हापासून हा प्रॉब्लेम आहे. आणखीनही ते समस्या सुटले नाही. मी स्वतः त्या परिस्थितीला सामोरे गेलेले आहे, त्यामुळे त्याचं गांभीर्य मला नक्कीच आहे. त्यामुळे त्या पद्धतीने आणि त्या जोराने मी त्यासाठी नक्कीच प्रयत्न करणार आहे.
ताई, विद्येचं माहेरघर म्हणून पुण्याला संबोधलं जातं. ह्याच पुण्यामध्ये सध्या सर्वत्र गुन्हेगारी पसरलेली आहे. आता त्या पुण्याला गुन्हेगारीचं माहेरघर म्हणावं लागलं असं वाटतं आहे. मला सांगा, फुरसुंगी आणि उरुळी देवाची नगर परिषद स्थापन झालेली ही दोन गावं, या गावांमध्ये गावा गावात गुन्हेगारी मुक्त राहावी यासाठी तुम्ही काय करू शकता किंवा तुमच्या डोक्यात काय, यासाठी कशा प्रकारे नियोजन करायचं?
नक्कीच आमच्या या संदर्भातले प्रयत्न चालू आहेत. फुरसुंगी पोलीस चौकीचे चौकी येथील पोलीस निरीक्षकांशी आमचे संपर्क झालेला आहे, त्यांच्याशी चर्चा झालेली आहे की आपल्या परिसरातील गंगानगर परिसर असो किंवा इतर कुठलाही परिसर असो, ज्या क्षेत्रामध्ये गुन्हेगारीचं प्रमाण वाढत चाललेलं आहे, तसेच बाहेरून येणारा विद्यार्थी हा असुरक्षित नाही राहिला पाहिजे.
हं.
जो विश्वासाने आपल्या पुण्यामध्ये शिक्षणासाठी येतो, नोकरीसाठी येतो, त्याचा तो विश्वास कायम राहावा यासाठी आम्ही आपल्या या गंगानगर प्रभागामध्ये पोलीस चौकीची मागणी केलेली आहे.
हं.
तसेच महिलांच्या सुरक्षेसाठी देखील आपण या ठिकाणी प्रयत्न करत आहोत. आपली महिला कामासाठी म्हणा किंवा रोजच्या मुलांना सोडवण्यासाठी म्हणा मोठ्या प्रमाणात बाहेर पडतात, तर त्यांच्या सुरक्षतेसाठी म्हणून आपण पोलीस चौकीमध्ये दामिनी पथकाची मागणी केलेली आहे. त्यांचं पेट्रोलियम आपल्या सा राहील, आपल्या गंगानगर परिसरामध्ये चालू राहील, त्यासाठी त्यांच्याकडे मागणी केलेली आहे.
आरोग्याच्या दृष्टीने कसा तुम्ही उपाययोजना करणार आहात? आरोग्याच्या दृष्टीने त्याचबरोबर कचरा व्यवस्था आहे आपल्या इथं, कचऱ्याचा प्रश्न आहे गंभीर आहे गंगानगर परिसरामध्ये, तर त्या हिशोबाने कसं तुम्ही हे करू शकता, त्याला कसा फेस करणार त्या गोष्टीला?
कचरा व्यवस्थापनासाठी आपल्याकडे कचरा गाडी येतातच, पण ओला कचरा आणि सुका कचरा अशा दोन गाड्यांची मागणी आहे आपली, पण त्या प्रमाणात तिथून पुरवठा होत नाही.
हं.
सध्या तरी एकच गाडी येते, मिक्स कचरा जातो.
हं.
लोकांचा सहभाग आहे त्याला की कचरा गाडी आली तर आपण त्यात कचरा टाकू, पण जर कचराच गाडी वेळेवर येत नसेल तर लोक कॅनलला जाऊन कचरा टाकतात, त्यातून दुर्गंधी निर्माण होते आणि आजारांना आमंत्रण मिळतं.
हं. बरोबर.
तर जर कचरा गाडी वेळेवर आली तर लोक इतरत्र कचरा कुठेही टाकणार नाहीत, त्यामुळे जेवढ्या जास्त होतील तेवढ्या कचरा गाड्यांचं आपण नियोजन करणार आहोत.
हं.
आणि आरोग्य या संदर्भातूनच, आणि पाणी, मुळात पाणी स्वच्छ पाणी नसेल आणि कचरा व्यवस्थापन नसेल तर यातून आजारांना निमंत्रण मिळणार आहे.
बरोबर.
त्यामुळं आपण या संदर्भातील वेळोवेळी योग्य शिबिरं घेऊन तसेच सरकारी दवाखान्यांमार्फत लोकांमध्ये जनजागृती करून लोकांच्या आरोग्याविषयी आपण उपाययोजना करणार आहोत.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.